तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर बघा, बऱ्याच दिवसानंतर प्लॅन केल्यानंतर आम्ही चाललो होतो फिरायला. तर बघा, तुम्ही सुद्धा असेच प्लॅन करून फिरायला जातात जाता का? तर बघा, लग्न झाल्यापासून किंवा लग्नानंतर आम्ही प्लॅन करून फिरायला जात होतो ह्याच ठिकाणी किंवा तिथेच. तर ते कोणतं ठिकाण आहे तर ते नक्की बघा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर बघा, आता आज माझ्या मिस्टरांना होती सुट्टी आणि मुलगा पण गेला होता शाळेत आणि पावसाचं वातावरण वगैरे पण नव्हतं. तर म्हटलं आपलं जो मंथली किराणा आहे तर तो किराणा भरायला आम्हाला जायचं होतं. तर बघा, दुसऱ्या कोणत्याही ठिकाणी प्लॅन करून आम्ही फिरायला वगैरे काही जात नाही, तर जात असतो ते किराणा भरायला. तर कुठे जातो ते नक्की बघा. तर बघा, खूप असं ऊन पण नव्हतं आणि पाऊस पण नव्हता, असं सगळं ढगाळ वातावरण होतं. तर त्यामुळे आम्ही निघालो होतो. तर सकाळी लवकर चाललो होतो की जेणेकरून नंतर पाऊस वगैरे येण्या अगोदर म्हटलं आपलं जाऊन यावा, कारण जो मंथली किराणा आहे तो एकदा भरून ठेवला म्हणजे महिनाभर टेन्शन राहत नाही. तर मी एकदाच एक किंवा दोन महिन्यांचा जो किराणा असतो तर तो एकदाच प्रिपेअर करत असते किंवा भरत असते की जेणेकरून लहान मुलगी आहे, धावपळ करायला जमत नाही किंवा आता पावसाचे दिवससुद्धा आहेत. तर स्टोरेजसाठी जे एक्स्ट्राचं सामान आहे किंवा जे एक्स्ट्रा लागतं ते सुद्धा मी आणून ठेवत असते की जेणेकरून धावपळ होऊ नये यासाठी. तर बघा, खूप सारी धूळ वगैरे जात होती, त्याच्यामुळे मी बांधलेला होता स्टोन आणि आमच्या मॅडमचा झालेला होता झोपायचा टाईम. तर इथे तुम्ही बघू शकता, गाडीवर बसल्यावरती मॅडम लगेच झोपायला लागलेल्या होत्या. तर तिला पण घातलेलं होतं गाडीवरती असं स्वेटर. तर तिला बघा टोपी घालायची होती, तर गरम होत होतं खूप, म्हणून ती टोपी ठेवतच नव्हती अजिबात. तर त्यामुळे मी काय केलं होतं, तिचं जे जर्किंग आहे तर त्याचीच कॅप तिला घातली होती. तर इथे बघा, आमचे आहो थांबले होते ते मेडिकलमध्ये. जाता जाता भरपूर सारे आमचे जे स्टॉप असतात तर ते होत असतात. तर इथे बघा, इकडची तिकडची सगळ्या दुनियाची जी ट्रॉफिक आहे तर ती ह्या ठिकाणी ट्रॉफिक होत असते. तर एवढी सगळी ट्रॉफिक जी आहे तर ती ट्रॉफिक क्रॉस करून आम्ही आता निघालो होतो पुढे. तर बघा, सकाळ होती, सकाळच्या वेळेस जास्त ट्रॉफिकसुद्धा नसते. सकाळ म्हणजे नॉर्मली तरी अराऊंड दहा बारा वाजले, सकाळचे अकरा बारा वाजले होते. तर त्यावेळेस आम्ही निघालो होतो. आणि ह्या वेळेस कसं बऱ्याचशा शाळा वगैरे आहेत तर त्या भरलेल्या असतात किंवा सुटलेल्या असतात आणि रस्त्यावरची जी गर्दी असते तर ती बऱ्यापैकी कमी झालेली असते. तरी पण सिग्नलची जी गर्दी होती तर ती काही कमी होत नाही. तुम्ही सकाळी जा किंवा संध्याकाळी जा, सिग्नलला जी गर्दी असते ती असतेच. तर इथे रिलायन्सचा जिओ मार्ट होता, तर तिथे नाही, आम्ही जाणार होतो डीमार्टला. तर भरपूर सारं सामान जर एकदाच भरायचं असेल तर आम्ही डीमार्टलाच जातो की जेणेकरून. आणि हो, डीमार्टला जाताना जी लिस्ट आहे सामानाची तर ती आठवणीने लिस्ट करून घेऊन जात जा. तर डीमार्टला काय होतं, नॉर्मली गर्दी भरपूर असते आणि एखादी वस्तू घेतली किंवा एखादं नवीन काय दिसलं तर आपल्याला जी वस्तू घ्यायची आहे ती वस्तू विसरून आपण दुसरीच वस्तू घेत असतो. यासाठी तुम्ही किराण्याची जी आहे किंवा सामानाची ती लिस्ट तुमच्यासोबत घेऊन जात जा की जेणेकरून तुम्हाला चॉईस करायला किंवा घ्यायला फायद्याचं होईल. तर इथे बघा फायनली आम्ही जे आहोत तर ते आता पोचणार होतो डीमार्टमध्ये. तर बघा गर्दी पण त्या मानाने होतीच, सकाळी जरी गेलो होतो अकरा बारा वाजता तरी भरपूर पार्किंगला जे आहे तर ते नंबर लागलेले असतात. तर इथं तुम्ही बघू शकता जी पार्किंग आहे तर ती बऱ्यापैकी सगळीच अशी फुल झालेली होती. तर बघा पार्किंगमध्ये आता आम्ही पोचलेलो आहोत. तर बघा पार्किंगमध्ये काही काही वेळेस इथे काय होतं की ज्या ट्रॉल्या असतात सामान पिकअप करायला किंवा भरायला तर त्या बऱ्याच वेळा भेटत नाही. शक्यतो असं संडेलाच होतं, संडेला भरपूर असे जण येतात कारण सुट्टी असते त्यामुळे. तर आहो गेले होते आता आमचे गाडी लावायला आणि आम्ही इथे आता आलेलो आहोत ट्रॉली घ्यायला. तर इथे बघा आता आमची माऊ जी आहे तर ती बसणार आहे तिच्या जाग्यावरती. तर बघा तिला असं ट्रॉलीमध्ये बसायला खूप आवडतं आणि खूप मजा पण वाटते कारण सगळीकडे असे गाडीसारखे घेऊन फिरतात तिला त्यासाठी. तर बघा सगळ्यांना हाय करत होते ती, तिला म्हटलं हाय कर तर ती सगळ्यांना हाय करत होती. तर बघा आतमध्ये खूप अशी गर्दी होती आणि तिला पण घ्यायचं होतं, ती मध्ये मध्ये खूप रडत पण होती. त्यामुळे मी जो डीमार्टचा व्हिडिओ आहे तर तो नॉर्मली सगळा जो आहे तर तो शूट करू शकले नाही आहे. आणि गर्दी पण खूप होती आणि सामान पण खूप सारं भरायचं होतं यासाठी. आणि तिची झोप पण नव्हती झाली सकाळी, खाऊन वगैरे नेलं होतं तिला, बट चिडचिड पण खूप करत होते ती. यासाठी पटकन जो थोडासा व्हिडिओ मला जितका शूट करता आला तर तो मी तितका तुमच्यासोबत शूट केलेला आहे. आणि त्याच्यानंतर घरी आल्यावरती जे स्टोरेज आहे किंवा सामान जे आहे तर मी ते तुम्हाला दाखवणारच आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा की काय काय नॉर्मली भरलं भरत असते किंवा भरते किराण्यामध्ये. तर इथे बघा असे जे आपले सेक्टर जे असतात वेगवेगळे वेगवेगळ्या स्टोअरचे, तर इथे आहे तिचं फेव बिस्किट. तर सगळ्यात अगोदर काही नको पण मम्मा बिस्किट घे. तर इथे झालेली आहे आमची सुरुवात जी आहे तर ती खरेदीला आमच्या मॅडमच्या खाऊपासून. तर तुम्ही तिचे रिॲक्शन बघू शकता की ती किती जाम खुश झालेली आहे. सो अशाच पद्धतीने खूप सारी गर्दी आणि खूप सारं कन्फ्युजन, अशाच पद्धतीने डीमार्टची जी आहे तर ती खरेदी बऱ्यापैकी आमची झालेली आहे किंवा केलेली आहे. तर बघा आतमध्ये जी आहे तर ती नंतर नंतर खूप अशी वैतागली होती किंवा बसून बसून कंटाळली होती त्या ट्रॉलीमध्ये. त्याच्यानंतर मग इथे बघा तिला घ्यायची होती कॅडबरी, म्हणून ती इथून पुढे निघतच नव्हती. शेवटी हे कॅडबरी घेतली तेव्हा आमच्या ज्या मॅडम आहेत तर त्या निघाल्या होत्या पुढे.
तर बघा तिचं अजून लक्षसुद्धा दुसरीकडे होतं खाऊवरती, की अजून खाऊ घ्यायला पाहिजे आणि चॉकलेट वगैरे. तर लहान मुलांचं हे असंच राहतं, पण शक्यतो लहान मुलांना जास्त चॉकलेट आणि जास्त बाहेरचं देऊ नका. तर आतमध्ये खूप वैताग देत होती. आता चालू होतं बिलिंग, तर मी आले होते तिला बाहेर घेऊन.
तर बघा आता मी जे आहे तर ती डीमार्टला जाऊन आलेली आहे आणि खूप सारं सामान आहे, तर ते सामानाचं भरायचं आहे. तर आज आमच्या घरी येणार आहे असं आगळं वेगळं जे आहे तर ते फुल वर्षातून एकदाच येतं, तर ते सुद्धा आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा ते आता आठ नऊ वाजता जे आहे तर ते उमलायला चालू होतं आणि रात्रीचं बारा वाजता जे आहे तर ते करेक्ट सगळं जे आहे तर ते उमललं जातं. तर त्याचा व्हिडिओ आहे तर तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा चॅनल नवीन असेल तर चॅनलला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. सो चला तर बघूयात आता काय काय सामान आणलं होतं. तर सामान बघा डीमार्टला गेलं ना तर किती सामान भरलं तरी ते कमीच वाटतं आणि काही ना काही विसरून जातच. पण ह्यावेळेस बऱ्यापैकी मी लिस्ट वगैरे करून नेली होती. तुम्ही जर कधी सामान भरायला गेलात तर लिस्ट करून आवर्जून घेऊन जा की जेणेकरून तुम्ही काही विसरणार नाही यासाठी. तर सो चला तर मी आता तुम्हाला सामान दाखवते किती सामान आहे आणि किती काय काय आणलं आहे ते.
तर बघा मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की आगळंवेगळं जे फुल आहे तर ते हे आहे. तर याला बघा ब्रह्मकमळ म्हणतात आणि हे वर्षातून एकदाच, म्हणजे हे जे झाड आहे तर त्याला वर्षातून एकदाच फुलं येतात. तुम्ही इतर दिवस किती खत पाणी किंवा काहीही घाला त्याला वर्षातून एकदाच फुलं येतात. तर बघा ही जी फुलं आहेत तर ही थंडीच्या दिवसात येतात, कारण ह्या ज्या झाडाला वातावरण हवं असतं तर त्याला वातावरण जे आहे तर ते थंड असं शीतनं जे आप शीत वातावरण जे असतं तर तशा पद्धतीचं वातावरण त्याला हवं असतं. तर त्यामुळे ही पावसाळा ते हिवाळा या दरम्यानच या झाडाला फुलं येतात. पण ह्या वर्षी त्याचा सीझन लवकर आलेला आहे म्हणून त्याला आत्ताच फुलं आलेले आहेत. सो चला मी आता इथे केलेली आहे जी सुरुवात तर ती आहे बघा किराणा भरायला. आपण म्हणूयात की किराणा जो आणला होता तर तो आता बॉक्समध्ये स्टोअर करून ठेवायचा किंवा डब्यांमध्ये कशा पद्धतीने मी स्टोअर करून ठेवत असते. तर इथे बघा ही जी बॅग आहे तर ही बॅग आणली होती कौस्तुभला. नॉर्मली त्याची जी स्कूलची बॅग आहे तर ती जुनीच बॅग होती, त्याला स्कूल चालू झाल्यापासून बॅगच नव्हती घेतली, जी होती तीच वापरायला सांगितली होती त्याला, पण त्याचंसुद्धा तसं काही नसतं, जी होती त्यांनी ती वापरली होती. आणि आता गेलेच होते, दिसली छान तर म्हटलं घेऊन यावा. स्टोरेज पण खूप भरपूर मोठा होता आणि कापड वगैरे पण खूप छान होतं आणि वॉटरप्रूफ होती, त्यासाठी म्हटलं की घेऊन यावा ती बॅग. आणि कप्पे पण खूप छान असे मोठे होते. तर तो झालेला आहे खुश आणि तो गेलेला आहे आता त्याची बॅग घेऊन. तर इथे बघा जे ड्रायफ्रूट होते तर ते ड्रायफ्रूट आणि ह्या थोड्याशा पॅन्टी होत्या तर त्या बारकीला आणल्या होत्या. तर बघा बाहेर गेलं की खरेदी ही थोडी थोडी मोठी जी आहे तर ती चालूच असते. माझी तर असतेच, कुठे गेलं काय की हे घे ते घे असं घेणं जे असतं ते चालूच असतं. तर इथे बघा हे ज्या पॅन्टी होत्या त्या तर त्या होत्या कौस्तुभच्या, कौस्तुभसाठी आणल्या होत्या डेली यूजला. खूप दिवस झाले त्यालासुद्धा घेतले नव्हते आणि आधीचे होते ते खूप खराब झाले होते, आता उन्हाळा वगैरे सारखं धुवून वगैरे.
तर इथे बघा ती माऊ जी आहे तर ती सारखी इकडे फिर तिकडे फिर किंवा इथे उचक तिथे उचक अशीच करत असते. तर आता आलेले आहे कॅमेरासमोर. तर खूप सारी मस्ती करते. पसारा म्हटलं की तिचा फेवरेट जो आहे खेळ, तर तो तिचा फेवरेट खेळ म्हणजे घर घरात पसारा करणे, बस एवढंच असतो. तर इथे बघा बरंचसं जे सामान आहे किंवा ग्लोसरी किंवा मग किराणा किंवा मग आपलं स्पेशलवालं, तर ते सगळं जे सामान आहे तर ते सामान मी किराणामध्येच भरत असते. म्हणजे एकदाच घेत असते, सारखं सारखं जायलासुद्धा जमत नाही. तुमची पण जर लहान मुलं असतील तर तुम्ही अशा पद्धतीनेच जे सामान आहे तर ते आणू शकता किंवा भरू शकता एकदाच, की जेणेकरून परत बाहेर जाणे किंवा आणणे ज्यांना पॉसिबल नाही त्यांच्यासाठी. तर हे बघा माऊला पाहिजे होतं दीदीचं बिस्किट, म्हणून ते बिस्किट आणलं होतं. तिला बिस्किटाचं काही घेणं देणं नसतं, त्याच्यावरती दीदी होती म्हणून तिला ते बिस्किट हवं होतं. नॉर्मली ते पार्लेजीचं जे बिस्किट आहे ते खात नाही, क्रीमचं बिस्किट खाते, पण त्याच्यावरती दीदी होती म्हणून मम्मा मला दीदीच पाहिजे म्हणून ते बिस्किट तिने घेतलं होतं. ते बघा घेतलं की फेकून द्यायचं, बस तिला एवढाच उद्योग, तिला खेळायला पाहिजे नुसतं. तिला असं वाटतं की ते टॉईज आहेत, त्याच्यासाठी तिने तो बिस्किटचा जो पुडा आहे तर तो घेतला होता. तर बघा बऱ्यापैकी माझं जे सामान आहे तर ते सगळं काढून झालेलं आहे. तर अगोदर सगळं काढून अशा पद्धतीने मी आता ते सगळं डब्यांमध्ये स्टोअर केलेलं आहे. तर बघा हे जे सामान आहे तर ते मी कौस्तुभला आता टॉयलेट बाथरूममध्ये हे जे हार्पिक वगैरे आहे तर ते ठेवायला सांगत आहे. तर बघा नॉर्मली काही जण काय म्हणतात की मुलगा आहे याला काम नाही सांगितलं पाहिजे, तर माझं तरी असं मत आहे की मुलगा असो किंवा मुलगी, कामाची सवय ही प्रत्येकाला असावी. तर मी तर पहिल्यापासूनच त्याला म्हणजे नाही का सवय लावलेली आहे किंवा सांगत असते की हे कर किंवा ते कर, असं कर तसं कर. नॉर्मली बरेच जण मला सुद्धा सजेस्ट करतात की मुलगा आहे त्याला काम नको सांगू, हे नको करू ते नको करू, मुलांचं वय आहे का. पण मुलांना लहान वयातच सवय लावलेली ही खूप छान असते किंवा आपल्यासाठी सुद्धा सोयीस्कर असते. लहान वयातच मुलं ते आकलन करतात किंवा आचरण करतात आणि लहानपणापासून मुलांना सवय लागली की नंतर त्या गोष्टी त्यांच्या हातून बरोबर घडतात किंवा त्या केल्या जातात. तर मी तरी अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे की त्यांनी जेवलेलं त्याचं भांडं उचलायचं किंवा त्याची बॅग त्यांनी भरायची, स्कूलचा ड्रेस त्यानेच घालायचा किंवा मग घरात जर काही आणायचं असेल किंवा काही आणलेलं जर असेल भाजी वगैरे सोलायला लावायची, वाटाणे वगैरे, ह्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, स्वतःचे कपडे स्वतः घडी घालून ठेवायचे, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या मी कौस्तुभला अगोदरच सवय लावलेली आहे की जेणेकरून त्याचा जो पसारा आहे तर त्याचा पसारा तो आवरेल यासाठी. आणि अभ्याससुद्धा शाळेतून जर आला तर थोडा वेळ फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करून लगेच त्याला अभ्यासाला बसवत असते. तर बरेच जण बघा म्हणत असतात की नाही का व्हिडिओ वगैरे करायचं, मुलांकडे लक्ष नाही, घरातले कामांवरती लक्ष नाही. समाजामध्ये बोलणारे बरेचसे लोक असतात, आपण ह्याही गोष्टी केल्या तरी बोलतात किंवा त्याही गोष्टी केल्या तरी बोलतात, त्याला तर अपवाद नाही आहे. देवांना सुद्धा नावं ठेवतात, आपण तर माणसं आहोत.
तर त्यावेळेस काय करायचं माहिती का, म्हणजे आपल्या मनाला जे वाटेल तर ते करायचं. नॉर्मली नॉर्मली काय असतं, आपल्याला तर माहिती आहे की आपण काय करतो किंवा आपण कुठे काय लक्ष दिलं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे, कशासाठी आपण का म्हणून करतोय, हे प्रत्येकाला समजवण्यात किंवा समज समजत बसण्यात काय अर्थ नाही आहे या गोष्टींकडे. तर बघा तुम्ही त्यावेळेस काय करू शकता, तुमच्या मनाला जे आवडन किंवा तुम्हाला जे पटते तर तुम्ही त्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट करू शकता किंवा त्या गोष्टी तुम्ही करू शकता. तर बघा नॉर्मली आता कौस्तुभचे जे अभ्यासाचं रुटीन आहे तर ते मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन की मी त्याचा अभ्यास कशा पद्धतीने घेते किंवा घरातली कामं आणि दोन मुलं सांभाळूनसुद्धा. तर बघा मुलांना आत्ताच कामाची आणि अभ्यासाची ह्या दोन सवयी आहेत तर त्या लावलेल्या खूप छान आणि सोयीस्कर असतात. तर बघा आता कौस्तुभची जेव्हा फर्स्ट सेमिस्टरची फर्स्ट युनिट टेस्ट होईल तर तेव्हा मी त्याचा रिझल्ट जो आहे तर तो तुमच्यासोबत नक्की शेअर करेन की त्याची ग्रोथ किंवा त्याचा जे अभ्यास आहे तर तो मी कसा मेंटेन करते किंवा त्याची जी एवढी झालेली ग्रोथ आहे तर ती कशा पद्धतीने केलेली आहे. तर बघा तो लहान होता तेव्हापासूनच तो कॅप्चर करायला जे आहे स्टडी वगैरे तर तो खूप स्ट्रॉंग आहे. एकदा दोनदा सांगितल्या गोष्टी की त्याला लगेच लक्षात राहतात. तर त्या पद्धतीने अभ्यास घेत असते मी. तर बघा त्याचे क्वेश्चन वगैरे जे आहेत किंवा जे त्याच्या पोएम वगैरे आहेत तर त्या लर्न कशा करायच्या. तर बघा सकाळ आणि संध्याकाळ मी त्याला काय करत असते, ती पोएम फक्त रीड करायला लावायची. पण नॉर्मली काय करायचं की रोजच सांगायचं त्याला की जेणेकरून ते रीड करून करून त्यांचं जे आहे तर ते पोएम लर्न होते. तुम्ही डायरेक्टच त्याला लर्न करायला सांगितले तर ती लर्न होणार नाही, त्याला फक्त रीड करायला सांगायचं. आज जर ही पोएम शिकून झाली तर ती जोपर्यंत त्यांची एक्झाम आहे की जोपर्यंत त्याची प्रॉपर अशी न बघता लर्न होत नाही तर तोपर्यंत त्याला रीड करायला सांगायचे. आणि एकदा सांगायचे, असं नाही की एक वेळा चार वेळा कर, दहा वेळा कर, पाच वेळा कर, असं अजिबात करायचं नाही की जेणेकरून मुलांना स्ट्रेस येईल. तर बघा सारखा अभ्यास अभ्यास जरी म्हटलं तरी मुलांना खूप सारा स्ट्रेस स्ट्रेस येतो आणि अभ्यासाला किंवा मग शाळेत जायला खूप कंटाळतात किंवा नको नको करतात. तर बघा मुलं हे लहान असतात तर त्यांच्या मनाप्रमाणे तुम्ही जेवढ्या गोष्टी करशाल किंवा त्यांना आवडेल अशा पद्धतीने तुम्ही जेवढं करशाल तर तेवढं ती मुलं आकलन करतात किंवा ते तेवढं अनुकरण करून त्यांच्या लक्षात राहतं. म्हणजे बघा आता तो जर अभ्यासाला बसला तर आपण सुद्धा त्याच्यासमोर बसणं हे कंपल्शन नाही आहे. नॉर्मली त्याने अभ्यास केला पाहिजे आणि हे मेन आहे. पण काही काही मुलं काय करतात की नाही का मम्मा तू पण बस, हे पण कर. मग नॉर्मली मी त्याला काय करते की मला स्वयंपाक पण करायचा असतो, संध्याकाळी बाळाचं पण बघायचं असतं, त्याचा पण अभ्यास घ्यायचा असतो. तर मी त्याला काय करते, त्याला जर जे रीडिंग वगैरे असेल किंवा रायटिंग वगैरे तर ते रायटिंग करायला सांगायचं, रीडिंग करायला आपल्यासमोर बसवायचं आणि त्याला रीडिंग करता करता स्वयंपाक करायला सो आपण स्वयंपाक करायचा. तर नॉर्मली मी काय करते बघा, त्याला जर रायटिंग वगैरे जर असेल तर ते रायटिंग त्याला लिहायला लावते आणि रायटिंग जे केलेलं आहे तर ते नंतर चेक करायचं की त्याने बरोबर लिहिलं आहे की नाही, स्पेलिंग मिस्टेक केलीत की नाही, हे नंतर आपलं चेक करणं ते काम आहे. तर ते करेपर्यंत मी बाळाला खाऊ वगैरे घालत असते. तर ते अशा पद्धतीने मी मॅनेज करते की दोन्ही कामं. आणि बाळ पण तो अभ्यास करायला बसला की बाळाला पण अभ्यास करायचा असतो. तर नॉर्मली मी पण तिला पण बुक आणून ठेवलेलं आहेत. म्हणजे तिचा अभ्यास वगैरे काही घेत नाही, पण नॉर्मली चित्र किंवा जे पिक्चर आहे त्याची तर तोंड ओळख तिला होईन अशा पद्धतीचे जे मोठे मोठे पोस्टर किंवा बुक्स असे जे असतात तर ते मी कलेक्ट केलेले आहेत तिच्यासाठी. तर त्यामुळे ती पण बरेचसे जे आपले प्राणी वगैरे आहेत तर ते बरेचसे बऱ्यापैकी ओळखते किंवा तिला माहिती आहेत. आणि आपण मुलांना जे टॉईज वगैरे खेळायला घेतो तर नॉर्मली गाड्या घे किंवा हे घे ते घे, तर असं न घेता मुलांना आपण जे सॉफ्ट टॉईज असतात तर ते टॉईजमध्ये तुम्ही जे आपले ॲनिमल्स असतात तर ते ॲनिमल्स घेऊ शकता की जेणेकरून त्या ॲनिमलची जी माहिती आहे किंवा ॲनिमल जे आहेत तर ते मुलांना ओळखता येतील किंवा मुलं इझिली ओळखू शकतील यासाठी. कारण आपण जसं घरात वावरतो किंवा आपण जसं घरात राहतो तशीच लहान मुलं ते आकलन करतात किंवा बघतात आणि ते पण तसंच राहतात. ह्या गोष्टी आपण मोठ्यांनीच लक्षात ठेवला पाहिजे लहान मुलांसाठी. तर बघा आता कौस्तुभ गेला होता त्याचे कपडे ठेवायला, म्हणून ही सुद्धा तिची पॅन्ट घेऊन कपाटात ठेवायला जाय चालली होती, पण नॉर्मली तिला कपाट ओपन करता येत नाही म्हणून ती परत तिथून आलेली आहे. आणि इथे बघा मी आता बोलत होते कौस्तुभसोबत, तर कौस्तुभचं चाललं होतं तिकडच्या घरात बाळाने जो पसारा केला होता तर ते उरकायचं काम. तर बघा माऊ अजून छोटी आहे, तिला सांगितलं तरी कळत नाही. सो तिने पसारा केला तर तो कौस्तुभलाच उरकावा लागतो जेव्हा कौस्तुभ केव्हा घरी असेल तर तेव्हा जो पसारा आहे तर तो पसारा आमचा कौस्तुभच उरकत असतो. तर बघा ह्या डाळी वगैरे ज्या आहेत तर त्या सगळ्या मी फ्रीजमध्ये स्टोअर करत असते. तर बघा एकदा डाळी भरल्या तर त्या लगेच संपत नाही किंवा लगेच वापरल्यासुद्धा जात नाहीत. तर मी त्या काय करत असते फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवत असते की जेणेकरून त्याला जाळी वगैरे काय लागणार नाही. तर तुम्ही जर बाहेर स्टोअर करून ठेवत असाल तर काय हरकत नाही, फक्त स्टोअर करताना त्यामध्ये तुम्ही मीठ आणि थोडीशी हळद जी आहे तर ती त्या डाळीमध्ये तुम्ही कोणत्याही डाळीमध्ये टाकू शकता की जेणेकरून तुमच्या ज्या डाळी आहेत तर त्या खराब होणार नाही. यासाठी ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा, तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. आणि जे ड्रायफ्रूट असतात तर बघा काजू, बदाम, अक्रोड, अंजीर जे असतात सुकवलेले तर ते मी सुद्धा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवत असते. तर बघा आता संध्याकाळी माझं सगळं उरकून झाल्यानंतर आपलं जी कळी आहे तर ती बघा कशा पद्धतीने उमललेली आहे. मगाशी तर खूप छोटी होती, आता थोडी थोडी उमलायला सुरुवात झालेली आहे. तर बघा थोड्या थोड्या वेळाने मी हा व्हिडिओ जो आहे तर तो शूट करून ठेवला होता की जेणेकरून मी तुमच्यासोबत सगळा तो शेअर करू शकेन यासाठी. तर बघा हे जे फुल आहे तर हे आहे ब्रह्मकमळचं. तर हे कुठं असतं किंवा कधी काय कशासाठी यूज करतात, त्याचे खूप सारे फायदे आणि खूप सारे उपयोग आहेत, तर ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बघा हे जे फुल आहे तर ते वसंत ऋतूच्या उत्तरार्धात ते उन्हाळ्याच्या शेवटी फुलते. मोठे मोठे झाडं म्हणजे जे मोठे झाडं असतात यांचे तर एका हंगामात अनेक फु फुलं पिके देऊ शकतात. फुलांना प्रोत्साहन देण्यासाठी रोपांना थेट सूर्यप्रकाशात ठेवणे. फुले फक्त एक दिवस टिकतात. ब्रह्मकमळ गुलाबी, पांढरा आणि कधीकधी जांभळ्या रंगात सुद्धा येते.
तर बघा आता हे फुल फुलावरती काय करतात. ब्रह्मकमळ वनस्पती ही हिंदू संस्कृतीत पवित्र मानली जाते. हे फुल अनेकदा भंग भगवान शंकरांना अर्पण केले जाते. असे मानले जाते की जर तुम्ही फुललेले फुल भगवान शंकरांना अर्पण केले तर ते प्रसन्न होऊन तुमच्या ज्या सर्व मनोकामना आहेत तर त्या पूर्ण करतात. तर हे जे फूल आहे तर ह्या फुलामध्ये तुम्हाला बघू श दि दिसत असेल की हे जे आहे तर बरेच जण बोलतात की याला पिंड म्हणतात आणि ते जे वरती पाच पांडव असतात पिंडीवरती किंवा जे पाच पांडवांचे भाऊ होते तर ते यामध्ये असतात, त्यांच्यासाठी हे जे फूल आहे तर ते महत्त्वाचं मानलं जातं. तर बघा हे जे फूल आहे किंवा हे जे फूल तर कुठे कुठे असतं किंवा याचं जे उगमस्थान आहे तर ते कुठं झालेले आहे, तर ते बघा हे जे फूल आहे तर ते उत्तराखंड जे आहे तर त्या राज्याचं हे फूल आहे. हिमालय प्रदेशातील मूळ वनस्पती आहे. वनस्पती तीन तीन हजार ते चार हजार आठशे मीटरपर्यंत उंचीवर आढळते. ही एक हिमोफ्राईड हिमोफ्राईड औषधी वनस्पती आहे जी सुमारे पाच ते दहा सेंटीमीटरपर्यंत वाढते. पावसाळ्याच्या मध्यवर्ती जुलै ते ऑगस्ट डोंगरावरील खडक आणि गवतामध्ये फुले उमलतात. जांभळ्या गु गुलाबाचे डोके बारीक पिवळसर हिरव्या पा पाकळ्यांच्या थरांनी दृष्टीत पडतात जे खंड पर्वतीय वातावरण संरक्षण देतात. फुले ऑक्टोबरच्या महिन्यात ऑक्टोबरच्या मध्यापर्यंत दिसतात, जे वनस्पती मरते आणि फक्त एप्रिलमध्ये पुन्हा दिसते. तर बघा ही जी वनस्पती आहे तर ती फुलं येऊन गेल्यानंतर जसे रानात वगैरे उगवते किंवा हिमालयामध्ये म्हणूयात आपण, तर तिकडे ही वनस्पती एकदा फुलं येऊन गेली की ती अल्पशा मरण पावते आणि नंतर पुन्हा उगवते आणि पुन्हा त्याला फुलं येतात. ब्रह्मकमळ उत्तराखंडाच्या केदारनाथ, हेमकुंड साहिब आणि तुंगनाथ जिल्ह्यामध्ये आढळतात. या प्रदेशात वनस्पती अत्यंत मौल्यवान आहे. हे एक आध्यात्मिक फूल मानले जाते आणि बद्रीनाथ मंदिरात भगवान विष्णू आणि केदारनाथ मंदिरात भगवान शिव यांना अर्पण केले जाते. सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या नंदा अष्टमी उत्सवांदरम्यान मंदिरामध्ये ब्रह्मकमळ अर्पण केले जाते आणि प्रसाद म्हणून वितरित केले जाते. तर बघा ह्या ज्या फुलाची वैशिष्ट्य आहेत तर ती खूप सारी जी आहेत तर ती वैशिष्ट्य ह्या फुलापासून किंवा फुलाचे गुणधर्म पण खूप सारे आहेत, जेवढं सांगान तेवढं कमीच आहे. तर बघा ह्या फुलापासून आरोग्याचे जे फायदे आहेत तर दाहक विरोधी आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, श्वासन वाढवणे, ताण आणि चिंतांना तोंड देण्यास मदत करणे. तर अशा प्रकारची जी ही वनस्पती आहे तर ती खूप फायदेशीर आणि उपयुक्त जी आहे तर ती मानली जाते. हिंदू पौराणिक कथांमध्ये हे विश्वाचे निर्माता भगवान ब्रह्माचे आवडते फुल असल्याचे म्हटले जाते आणि ते एक पवित्र फुल देखील मानले जाते. ब्रह्मकमळ ही एक बारामाही वनस्पती आहे जी सामान्यतः उंच उंचीवर अल्पलाईन कुरणात आणि खडकाळ दगडांमध्ये वाढते.
तर बघा, ज्या फुलाचे ज्याला त्याचे फूल उमलताना दिसले त्याचे नशीब उजळले असे समजावे. आईला नंदाला हा ब्रह्मकमळ खूप आवडतो, त्यामुळे याचा संबंध नंदा अष्टमीशी आहे. घरामध्ये ब्रह्मकमळाचे रोप लावल्याने सुख समृद्धी राहते. या फुलाला ब्रह्मदेवाचेही प्रतीक मानले जाते. त्याचे आशीर्वाद मिळतात. त्याच्या पाकळ्यांमधून अमृतांचे थेंब टपकतात असे मानले जाते. त्यामुळे घरात सकारात्मकता वातावरण निर्माण होते. यात अनेक औषधी गुणधर्म आहेत. थकवा दूर करण्यासाठी, डांग्या खोकला दूर करण्यासाठी आणि कर्करोगावर उपचार करण्यासाठी देखील फायदेशीर आहे. तर बघा, हे जे ब्रह्मकमळ जे फूल आहे तर ह्या फुलाचा कर्करोगावर जे औषध तयार करतात किंवा तयार होतं तर त्यासाठी याचासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होतो किंवा केला जातो. आणि भारतीय पौराणिक ज्या कथा आहेत तर त्या कथांमध्ये हे जे फुलाचं महत्त्व आहे तर ह्या फुलाला खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व मानलं जातं किंवा दिलं जातं. आणि हे जे फूल आहे तर ते बाराही माही नाही, तर ते फूल वर्षातून जे आहे तर ते एकदाच येतं. तर काय येतं बघा, ह्या फुलासाठी जे आहे तर ते थंड असं जे वातावरण आहे तर ते वातावरण लागतं. तर त्यामुळे हे जे फूल आहे तर ते फक्त पावसाळा ते हिवाळा या दरम्यानच झाडाला फुलं येतात. ब्रह्मकमळाचे फूल वर्षातून एकदाच येते, ते देखील अगदी चार ते पाच तासांसाठी असते असं म्हणतात. हे फूल जे आहे तर हे फूल बघा रात्रीचंच उमलते किंवा फुलते आणि सकाळी जे आहे तर ते सकाळी सगळे जे आहे तर ते सगळं लटकलेलं असतं, टवटवीतपणा नसतो किंवा कोमेजलेलं असतं, सगळं सुकून जातं, त्या फुलामध्ये काहीच राहत नाही. हिंदू धर्मात कळ्यांच्या फुलांना विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीलाही कमळाचे फुल अत्यंत प्रिय आहे. कमळाची फुलं अनेक प्रकारची असतात, मात्र त्यातील सर्वात दुर्मिळ आणि शुभ असते ते म्हणजे ब्रह्मकमळाचे फूल. तर बघा, हे जे फूल आहे.